प्रत्येकाचा बालपणाचा अनुभव हा फार वेगळा असतो आणि बालपण देगा देवा आपण जरी बऱ्याच वेळा म्हणत असतो आणि ते बालपण पुन्हा अनुभवता आपल्याला येत नसतं आणि ते अनुभवण्याचा प्रयत्न जरी केला तर ते आपल्या मुलांच्या मार्फत किंवा येणाऱ्या पिढीच्या मार्फत आपण ते बालपण अनुभव घेऊ शकतो. तर अशा काही गोष्टी असतात ज्या बालपणाशी निगडीत किंवा बालपणाशी जुळलेल्या असतात. तर असंच काही बालपण ज्या आपल्या मुलांसोबत आपण घालवत असतो, परंतु हे बालपण म्हणजे मुलांचं जे काही बालपण वाढवत असताना आपण खरंच काही गोष्टींची काळजी घेतो का हे सुद्धा बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapist, parenting expert, NLP practitioner. मी आज तुम्हा सर्वांना हाच एक छोटासा आणि आगळा वेगळा विषय तुम्हाला घेऊन आले आहे. कारण बऱ्याचदा असं पॅरेंट्समध्ये दिसून येत असतं, जे आता काही Parents मुलांच्या बाबतीत खूप संवेदनशील असतात आणि मुलांनी ज्याही काही गोष्टींचा हट्ट केला तर ते मात्र त्यांना सर्रासपणे पुरवलं जात असतं. परंतु कुठे ना कुठे ह्या गोष्टींचासुद्धा आपण खबरदारी घेतली पाहिजे की आपल्या मुलांना कोणती गोष्ट पूरक आहे किंवा त्याचा अतिरेक होता कामा नये, ह्या गोष्टींचीसुद्धा दक्षता घेतली पाहिजे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की पालक मुलांच्या सांगण्याआधी त्या गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करत असतात. आपलं एक Parents म्हणून किंवा एक पालक म्हणून कुठेतरी चुकत असतं. ज्यावेळेस आपण मुलांना सर्रासपणे प्रोव्हाइड करत असतो त्यावेळेस मात्र त्यांना तुमच्या केलेल्या मेहनतीची किंवा तुम्ही आणून दिलेल्या त्या वस्तूची मात्र तेवढी अहमियत म्हणजे तेवढं त्याला त्याची व्हॅल्यू राहत नाही. या गोष्टी मात्र आपल्याला त्यावेळेस लक्षात येत नाही. आणि ज्यावेळेस तुमचं मूल हळूहळू मोठं व्हायला लागतं, त्याचे डिमांड्स वाढायला लागतात आणि तशा त्या डिमांड्स तुम्ही पुऱ्या करत करत मात्र तुम्हाला नाकीनऊ येत असतात. आणि अशा वेळेस मात्र आपल्याला जाग येते की कुठे ना कुठे काहीतरी चुकतं आहे. तर चुकतं आहे म्हणजे नेमकं काय चुकत आहे हे सुद्धा आपल्याला त्यावेळेस कळत नाही आणि आपण मात्र विचार करत असतो बऱ्याचदा की काहीतरी गडबड होत आहे, परंतु हे गडबड कोणा वेळेस आणि कधी दाखवावं हेच मात्र पॅरेंट्सला कळत नाही. ज्यावेळेस तुमच्याकडे काही म्हणजे बाहेरचे पाहुणे येत असतील त्यावेळेस मात्र तुमच्या मुलाने जर एखादा काही हट्ट केला आणि त्यावेळेस तुम्ही त्याला जर रागवलं तर तो मात्र तो राग तुमचा मुलगा अजिबात म्हणजे स्वतःला ॲक्सेप्ट करून घेत नाही. त्यावेळेस मात्र तो त्याचा राग तुमच्यावर व्यक्त करायचा प्रयत्न करत असतो आणि आपण त्याला दाबण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा काही गोष्टी होतात ज्यावेळेस तुमच्या मुलांचं वागणूक म्हणजे व्यवहार इतरांसमोर जात असेल तर त्यावेळेस मात्र अर्थातच प्रत्येक पॅरेंट्सला लाज वाटते किंवा थोडंसं कुठे ना कुठे काहीतरी आपल्याला हे कमी पण असं वाटत असतं आणि आपल्याला प्रत्येकालाच वाटतं की आपल्या मुलांनी अशा काही गोष्टी करू नये. तर त्यासाठी मात्र थोडीशी खबरदारी आपण घेतली तर नक्कीच चांगलं होईल. तर मुलांचा जे काही वय असतं 5 वर्षापर्यंत हे मुलांना काळजी घेण्याचं वय असतं. त्यांना काय हवं आहे किंवा नको आहे हे आपण त्यांना स्वतःहून बघण्याची गरज असते. कारण त्यावेळेस मुलं पुरेसे एवढं सांगू नाही शकत की त्यांना कुठे काही त्रास होत आहे का, किंवा त्यांना असं प्रत्यक्ष काही गोष्टी बोलता येत नाही. परंतु काही गोष्टी आहेत ज्या आपण टाळल्या पाहिजे, जे म्हणजे ते म्हणजे त्यांचा पूर्णपणे त्यांचा हट्ट पुरा करणं, जे टॉईस पाहिजेल असेल किंवा जे कपडे पाहिजेल असेल किंवा जे काही खाणं पिणं जे त्यांच्या हेल्थसाठी हानिकारक आहे अशा गोष्टींची आपण त्यांना आवड निर्माण करू देऊ नये. ज्या आपल्या मुलांना गरजेचं आहे त्याच गोष्टी जर तुम्ही प्रोव्हाइड केला आणि कुठे ना कुठे या गोष्टींची सुद्धा जाणीव करून द्या की ज्या वेळेस तुम्ही या गोष्टी त्यांना देत आहात तर त्या गोष्टी तुम्ही त्यांना कशा पद्धतीने आणून देत आहात किंवा इतरांना त्या गोष्टी कशा मिळतात यासुद्धा तुम्ही त्यावेळी तुमच्या मुलांना सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना या गोष्टींची जाणीव राहत राहील. वेळोवेळी ह्या गोष्टींचा जर त्यांच्या नजरेसमोर किंवा मनावरून जर ह्या गोष्टी गेल्या तर त्यांना जे काही तुम्हाला घडण लावायचे आहे त्यामध्ये सुद्धा या गोष्टींचा चांगला प्रभाव पडू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलं 10 ते 12 वर्ष होईपर्यंत अति लाड त्यांचा करू नका. ज्यावेळेस खरंच आपल्याला कुठेतरी एक आवर घालण्याची वेळ येत असते त्यावेळेस मात्र आपण त्यांना ढील सोडत असतो आणि इथंच आपलं कुठे Parentingचं जे काही तत्त्व आहे ते खुंटत असतं. कारण हा जो कालावधी असतो मुलांच्या बाबतीतला तो त्यांना घडवण्यासाठी असतो, त्यांना एक योग्य ते वळण देण्यासाठी असतो, योग्य ते साच्यामध्ये त्यांना ढालण्यासाठी असतो. आणि हा जर आपण कुठे ना कुठे त्यांना थोडंसं सूट दिली किंवा सैल सोडलं तर मात्र तिथं मुलांचं जे काय बिहेवियर आहे याच्यावर मात्र खूप मोठा प्रभाव पडत असतो आणि मुलं त्या कंडिशनमधून वाढत जातात तर ते मात्र न ऐकण्याच्या परिस्थितीतून ते वाढत जातात. पुढे जाऊन ते कुठे ना कुठे तुम्हाला स्वतःलासुद्धा किंवा त्यांच्या स्वतःसाठीसुद्धा किंवा इतर समाजासाठी सुद्धा ते हानिकारक होऊ शकतात. कारण मुलांमध्ये हल्ली आता पेशन्स नावाचा हा घटक फार मात्र कमी प्रमाणात दिसतो. जर तुम्ही मुलांना एखादी गोष्ट नाही म्हटलं तर ते सहन नाही करू शकत. आताची बरेचसे असे काही उदाहरणं आहेत ज्या मुलांना तुम्ही एखादी गोष्ट आईवडिलांनी ऐकलं नसेल तर सर्रासपणे घर सोडून जाणं किंवा इतर मित्रांच्या घरी रुसून जाणं किंवा काही टोकाच्या भूमिका मुलं घेत असतात किंवा असे काहीतरी महागड्या वस्तूंची ती तुमच्याकडनं डिमांड करत असतात. आणि अशा वेळेस मात्र Parents म्हणून आपण हतबल न होता कुठे ना कुठे एक काही गोष्टींचा आधार घेणं गरजेचं आहे. त्यावेळेस मात्र तुम्ही तुमच्या मुलांशी इमोशनल टचअपमध्ये राहणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचं मुलांचं इमोशनल बॉन्डिंग तुम्ही चांगलं दृढ करण्यामध्ये सक्षम जर बनलात तर पुढे जाऊन तुमच्या मुलांना तुमचं एक मैत्रीचं नातं निर्माण करण्यासाठी मात्र चांगला एक सरस मार्ग तुम्हाला मिळू शकतो. कारण हे 10 ते 12 वर्ष हे तुम्हाला सक्तीचं किंवा त्यांना वळण लावण्याचं असू शकतं, पण त्यानंतर मात्र तुम्हाला त्यांच्याशी मैत्री करणं गरजेचं आहे. आणि हेच पुढे जाऊन जर तुम्ही चालू ठेवलं तर तुमचं मूल जे तुम्हाला जसं पाहिजे तसं घडवायचं आहे तसंच मात्र घडेल. ते पुढे जाऊन बाहेर त्याचा पाय वाकडा होणार नाही, हे मात्र तेवढंच खरं आहे. कारण आपण बऱ्याचदा अशा अनेक उदाहरणं बघत असतो की ज्यावेळेस मुलं तरुण वयामध्ये येत असतात आणि अशा काही गोष्टी घडतात की ते पॅरेंट्सपर्यंत न येता इतर मित्रमैत्रिणी असतील किंवा इतर समाजातले जे काही आजूबाजूचे जे काही लोकं असतील यांच्यापर्यंत मात्र लवकर पोचतात. आणि ज्यावेळेस त्या डोक्याच्या वर काही गोष्टी म्हणजे बाहेर पसरत जातात त्यावेळेस मात्र पॅरेंट्सला त्या कुठेतरी जाऊन कळतात, शाळेच्या मार्फत असेल किंवा कॉलेजच्या मार्फत किंवा इतर नातेवाईकांच्या मार्फत पालकांपर्यंत येत असतात. तर अशा गोष्टींमध्ये मुलं जाऊन कुठे ना कुठे अडकायला लागतात. ह्या गोष्टी जर तुम्हाला होऊ द्यायच्या नसतील तर आपला एक कुठे ना कुठे एक Parents म्हणून कुठे ना कुठे एक संयम घालता आला पाहिजे, कुठे ना कुठे त्याला ढील देता आला पाहिजे आणि कुठे ना कुठे त्याला एक सरसता किंवा इमोशनल बॉन्डिंग त्याला देता आलं पाहिजे, तरच आपलं हे Parenting चांगलं सक्सेस होऊ शकतं. आणि जर का हा तुम्हाला माझा व्हिडिओ छोटासा आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला ह्या चॅनलवर असे parenting related, child psychological related असे चांगल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळू शकतात. आणि हाच उद्देश आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही कमेंट्स असतील तर मात्र नक्की आवर्जून मला या टॉपिकवर विचारा की मी नक्की तुमच्यासाठी हे शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत नमस्कार.